नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आंबेडकरवादी नानासाहेब इंदिशे यांचा पक्ष रिपब्लिकन ऑफ पार्टी एकतावादी या पक्षाचे मला परभणी जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांचा हा भरोसा मी माझ्या मनाने व तनाने व धनाने आपल्या परभणीमध्ये हा एकतावादी पक्ष कसा पुढं न्यायचा आहे व कसं प्रगतीवर न्यायचा आहे हे मी माझ्या सर्व आमच्या मित्रमंडळ व पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यामार्फत आम्ही इथे जाहीर करत आहोत. त्यामध्ये महानगरपालिका असेल, ग्रामीणचे असतील व पंचायत समिती असेल, हे सर्व आम्ही इलेक्शन लढणार आहोत आणि पुऱ्या ताकदीने आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे करणार आहोत. वरिष्ठांनी कळवलेलं नाही आहे, पण वरिष्ठ जे आमचे कळवतील व जे आम ते आम्हाला आदेश देतील, आम्ही त्या आदेशावर चालतो. थोड्या थोड्याच दिवसामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नानासाहेब इंदिशे हे आपल्या परभणीला येणार आहेत व ते प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत. त्याच्यामध्ये आणखीन आपल्याला माहिती भेटून जाईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.